इंडिया कल्चरल हब यांनी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. हा कुत्रा रोज एका बोरिवली स्थानकातून एकाच वेळी ट्रेन पकडतो. ट्रेनमध्ये चढल्यानंतर तो कुत्रा संपूर्ण प्रवासाची मजा घेतो. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओत दिसत असल्याप्रमाणे कुत्रा प्लॅटफॉर्मवरती दिसत असलेल्या लोकांना नजरेला नजर देत पुढे जात आहे. तो कुत्रा कधी ट्रेनमध्ये येत उन्हाची मजा घेत आहे तर कधी प्रवाशांच्या पुढे पाठी फिरत असतो. त्यानंतर नियमानुसार तो कुत्रा अंधेरीला नियमानुसार उतरतो. कुत्र्याचा हा प्रवास रोजचा आहे. त्यावेळी प्रवास करणाऱ्या लोकांच्यासाठी तो एक सहकारी झालेला आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ सध्या चांगलाच व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोक त्यावर जबरदस्त कमेंट करत आहेत. काहींनी अशा कमेंट्स केलेल्या आहेत की ही त्याची दुनिया आहे आणि त्याचा आपण एक हिस्सा आहे. तिसऱ्या व्यक्तीने लिहिलेलं आहे की हा कुत्रा राहायला बोरिवली परिसरात आहे आणि कामाला कांदिवली परिसरात आहे, अशी मजेशीर प्रतिक्रिया एकाने केलेली आहे. तर काहींनी असं म्हटलेलं आहे की आम्हाला इथं जागा मिळत नाही आणि हा कुत्रा चक्क मजेशीर पद्धतीने प्रवास करत आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आमच्यापर्यंत जरूर कळवा. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. अनेकांनी हा व्हिडिओ आतापर्यंत शेअर केलेला आहे. सत्तर हजारपेक्षा अधिक लोकांना हा व्हिडिओ आवडलेला आहे.